हा, नमस्कार, सुप्रभात. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. पाचशे दोन दोहा क्रमांकापासून पुढे सुरुवात करीत. तिमिर गया रवि देखते, कुमती गई गुरु ज्ञान, सुमती गई अति लोभते, भक्ती गई अभिमान. सूर्योदय अंधार मावळे, गुरुज्ञानी दुर्बुद्धी लोपे, अतिलोभाने नासे सुबुद्धी, तैसी अभिमाने भक्ती लोपे. सूर्याच्या उदित होण्याने अंधार नष्ट होतो, तद्वत गुरुज्ञान प्राप्तीने कुमती दुर्बुद्धी नाश पावते. आत्यंतिक लोभाने सुबुद्धी लयास जाते, तर गर्व किंवा घमेंड भक्तीचा अंत करते. म्हणून सच्च्या भक्ताने लोभ, मोहमाया आणि अहंकारापासून स्वतःला नेहमीच दूर राखले पाहिजे. आरत व्हय गुरु भक्ती करू, सब कारज सिद्ध होय, कर्म जाल भव जाल में भक्ती फसै नहीं कोय. आर्त भावे गुरु भक्ती करिता, सर्व कार्ये सिद्धी जाती, संसार माया जाली न अडके कधी, तो सच्ची ज्याची भक्ती. आर्त भावाने आणि अत्यंत हार्दिक तळमळीने गुरुभक्ती केली असता सर्व कर्तव्य कर्मे यथास्थितरित्या सिद्धीस जातात. ज्याची भक्ती सच्ची आहे, शंभर नंबरी आहे, तो कधीच या मायारूप संसार जाळ्याच्या बंधनात अडकत नाही. तोटे में भक्ती करे ताका नाम सपूत, मायाधारी मखसरे, मायाधारी मसखरे, केते गये औत. हलाखीत ही विपन्नावस्थी, दृढ भक्ती करीतो सुपुत्र, किती एकते येती जाती, धनवान दांभिक भक्त विदूषक. आर्थिक हलाखीत विपन्नावस्थेत पडूनही जो भक्त आपली दृढ भक्ती टाकीत नाही तोच खरा सुपुत्र समजावा. अन्यथा कित्येक धनवान आणि भक्तीचे सोंग व ढोंग आणणारे पैसेवाले धनदांडगे आपण पाहतो, जे विदूषकाप्रमाणे या जगात येतात आणि विदूषकी चाळे करून निघून जातात. भक्ती पैशाने खरीदता येत नाही. निरपक्षी की भक्ती है, निर्मोही को ज्ञान, निर्द्वंदी की मुक्ती है, निर्लोभी निर्बाण. भेदाभेद आप परभावातीत राही भक्ती, तैसे निर्मोहासी मिळे ज्ञान. द्वंद्व भाव सांडिता मुक्ती, सिद्ध न होय लोभियासी निर्वाण.
सत्यभक्ती तीच जिच्यामध्ये विभक्ती, वेगळेपणा, भेदाभेद, आप परभाव यांना अजिबात स्थान नसते. तसेच खरेखुरे सत्यज्ञान मायामोह नष्ट झाल्याखेरीज प्राप्त होऊ शकत नाही. माझे तुझे हा दुजाभाव द्वंद्व नष्ट झाल्याखेरीज मुक्ती नाही आणि लोभ सुटल्याखेरीज निर्वाण परमशांती किंवा कैवल्य मुक्ती नाही. भक्ती महल बहु ऊंच है, दूर ही ते दर्शाय, जो कोई जन भक्ती करे शोभा बरणी न जाय. दूरवरून सुशोभित विलसित उंच भक्ती महाल तो दिसे, जे जन उत्तम भक्त त्यांचे सौंदर्य वर्णिता न येतसे. ज्या महालात, घरात, मंदिरात नित्य नियमिततेने भक्ती केली जाते ते घर किंवा महाल अगदी दूरवरून उठून दिसतो. उंच भव्य दिव्य अशा त्या वास्तूचे सौंदर्य त्या घराच्या शिखरावर विलसताना दिसते. त्याच पद्धतीने जे लोक उत्तम भक्त असतात त्या भक्तांना त्यांच्या अस्सल भक्तीमुळे एक तऱ्हेचे तेज, अलौकिक सौंदर्य प्राप्त झालेले असते, ज्याचं वर्णन शब्दांनी करणे केवळ अशक्य असते. विषय विषय त्याग वैराग है, समता कहिये ज्ञान, सुखदाई समजीव सो यही भक्ती परमान. विषय वासना त्यागात वैराग्य, राही समत्वात ज्ञान, सर्वा प्रतीत कामना करी ते जाणा भक्ती प्रमाण. संसारातील विषय वासनांचा त्याग घडणे म्हणजेच वैराग्य प्राप्त होणे, तसेच जात पात व अन्य भेदाभेदापासून अलिप्त राहून समत्व धारण करणे म्हणजे ज्ञानप्राप्ती होणे. सर्व जीवाप्रती सुखशांती समाधानाची हिताची कामना धरणे हेच सच्च्या भक्तीचे प्रमाण किंवा मापदंड समजावा. भक्त न की ये रीती है, बंधे करे जो भाव, परमार्थ के कारणे येतन रहो की जाव. मनोभावना नियंत्रित करी हीच भक्ती रीत जाणावी, परमार्थ साधने पोटी देह मन राहो जाओ फिकीर न करावी. मनातील आवेगी भावांवर नियंत्रण ठेवणे हीच सच्ची भक्तीची रीत आहे, खुणा आहे. परमार्थ परोपकार जनहितापोटी देहमन जावो किंवा राहो, भक्ताला त्याची फिकीर नसते. त्याच्या दृष्टीने परमार्थापुढे अन्य सारे खुजे, संकुचित, कमी प्रतीचे किंवा महत्वा किंवा कमी महत्वाचे असते. पाचशे नऊ.
भक्ती पंथ बहु कठीण है, रतीन चाले खोट, निराधार का खेल है, अधरधार की चोट. भक्ती न सोपी बहु कठीण, तीन खोट चाले किंचित, निराधार साधना राही धरी, लालच लोभ तरी दुःख अति निश्चित. भक्तीची साधना सोपी नसते तर अत्यंत कठीण असते. या साधनेमध्ये किंचिती खोट, उणीव, कमतरता राहून चालत नाही. तसेच लालच, लोभ, लालसा यांना भक्तीमध्ये अजिबात वाव नसतो. ती निरपेक्ष निष्कामच असावी लागते. अन्यथा या एकाकी ज्याच्या त्यानेच आचरण्यायोग्य असलेल्या भक्ती मार्गात जर किंचिती खोट उणीव राहिली तर साधकाला ती तीव्र दुःख यातना भोगायला लागतात. भक्ती साधना निराधार असते. दिव्य साधनेत साधकाला केवळ त्याची प्रामाणिकताच सावरू किंवा वाचवू शकते. और कर्म सब कर्म है, भक्ती कर्म निह कर्म, कहे कबीर पुकारी के, भक्ती करो तजी भर्म. अन्य सारे कर्मे करीजो, संसारात अधिकच गुंते, भ्रमटा कुणी धरी भक्ती आगळी, सुटे संसार कबीर पुकारे. भक्ती हे आगळे वेगळे कर्म आहे. अन्य सारी कर्मे केली असता कर्म कर्म फलभोग म्हणजे जन्म मृत्यूचे संसारी राडगाडगे चालूच राहते. मात्र सर्व संसारी भ्रम संशय टाकून निस्सीम भक्तीचे कर्म ज्याचे द्वारे घडेल त्याला संपूर्ण मुक्ती, जन्म मृत्यूच्या बंधनातून निःसंशय पूर्णत्वाने सुटका मिळाल्याखेरीज राहत नाही, असे संत कबीर पुकारून सांगत आहेत. भक्ती भक्ती सब कोई कहे, भक्ती न जाने भेव, पूर्ण भक्ती जब मिले, कृपा करे गुरुदेव. भक्ती भक्ती सर्व म्हणती परी, भक्ती मर्मन कोणी जाणे, गुरुकृपा परिपूर्ण लाभता, सत्य भक्ती अंगी बाणे. तसे तर सर्वच जण भक्ती भक्ती असे वरचेवर म्हणत असतात, मात्र हे म्हणणे वरवरचे उथळच असते. भक्तीचे खरे रहस्य फारसे कुणालाच समजलेले नसते. संत कबीरजी सांगतात की गुरुची परिपूर्ण कृपा झाल्याखेरीज अंगामध्ये भक्तीचा संचार होत नाही. सारांश पूर्ण गुरुकृपेशिवाय सच्ची भक्ती संभवत नाही. येथे गुरुकृपा याचा अर्थ अद्वैत ज्ञानाची प्राप्ती असा घ्यावा. अद्वैत भक्ती हीच खरी भक्ती, हेच ते भक्ती रहस्य. भाव विना नाही भक्ती, जग भक्ती विना नाही भाव, भक्ती भाव एक रूप है, दो एक स्वभाव. भावना नसता नाही भक्ती, तैसी भक्ती नसता ना भावना.
भक्ती भावना एक रूप असती, दिसती दोन परी एक भावना. भावनेशिवाय भक्ती प्रेरित होत नाही. तसेच भक्ती नसेल तर भावना म्हणजे प्रेम, ओढ, भक्ती निर्माण होत नाही. भक्ती व भावना जरी दोन दिसल्या तरी त्यांचा संबंध एकरूपच आहे. म्हणजे असे की प्रेमामुळे भक्ती आणि त्यामुळे भावना निर्माण होते. त्याच प्रकारे प्रेमामुळे भावना व त्यातून भक्ती जन्मते. सारांश भावना व भक्ती दोन दिसल्या तरी त्यामध्ये प्रेम हा समान धागा सूत्र असल्याने शेवटी भावना व भक्ती प्रेमरूपे एकच आहे ते सिद्ध होते. येथे निष्काम भक्ती गृहीत आहे. प्रकरण वीस. भीक अपरिहार्य तरच योग्य. भीक मागणे नाईलाज असेल तरच योग्य आहे, अन्यथा भीक मागणे गुन्हा आहे. पाचशे तेरा नंबरचा दोहा तिथून सुरू करीत आहे. प्रकरण वीस. मांगन गे सो मर रहे, मरे जु मांगन जाही, तिनते पहले वे मरे, होत करत है नाही. कोणी कुणाकडे मागण्या जाई, कोणी भिकेचा करी विचार, ऐसा जाई मृत्युपंथे परी, असूनही न देई इतरा, तो तर साक्षात शवाकार. एखाद्याने काही मागण्यासाठी दुसऱ्याकडे जाणे किंवा अन्य कोणी याचना भीक याचा विचार करणे हे खरे तर मृत्यूचे चिंतन, मरणाचाच विचार करण्यासारखे आहे. मात्र आपल्याकडे सर्व असूनही इतरांना थोडेफार सुद्धा जो देत नाही तो तर या सर्व आधी प्रत्यक्षात प्रेतच आहे, मेलेलाच आहे. सारांश याचना भीक यामुळे मरणप्राय दुःख होते. मात्र आपणाजवळ सर्व असूनही इतरांना काही न देणारा तर जिवंत दिसला तरी फारच पूर्वी मेलेला प्रेतवत शवाकारच समजावा. अजहू तेरा सब मिटे जो माने गुरु सीख, जब लग तू घर में रहे मती कहू मांगे भीख. गुरुपदेशा अनुसरी मानी तरी दुःख कष्ट नसती, जोवर जोवरी अससी गृहस्थाश्रमी तोवरी न मागे गुरुपदेशती. जर गुरुपदेशानुसार तू वागलास तर तुझे दुःख कष्ट अनायसे लयास जाईल, संपतील. जोपर्यंत तू एखादा माणूस संसाराचा आहेस, गृहस्थाश्रमी आहेस, तोपर्यंत याचना भीक मागणे तुला वर्ज्य आहे. सारांश गृहस्थाश्रमाने भीक मागू नये असा गुरुपदेश आहे. मांगन मरण समान है तोही देई मैं सीख, कहे कबीर समुझाय के मती कोई मांगे भीक. भीक याचना मृत्यू समराही, ही माझी तुम्हा शिकवण, कबीर तुम्हा समजावित राही, नका मागू भीक हो सज्जन. संत कबीर साऱ्या सज्जन संसारी गृहस्थाश्रमीना परोपरीने सांगत आहे की भीक मागणे, याचना करणे याचे दुःख मृत्यू समान असते, म्हणून कोणीही भीक मागू नये. पाचशे सोळा. उदर समाता मांगिले ताको नाही दोष, कहे कबीर अधिका गहे ताकी गती न मोश. पोट भरण्या भीक मागता दोष लागत नाही, त्याहूनही अधिक मागता मोक्ष उत्तम गती मिळतच नाही. अगदी नाईलाज असेल तर, पोट भरण्यासाठी जवळ काही नसेल तर अशा वेळी भीक मागितली तर त्यामध्ये काही दोष पाप नाही. मात्र पोटाची भूक भागल्यावरही अधिक याचना करणे, भीक मागणे यामुळे मात्र सद्गती मिळत नाही, मोक्ष प्राप्त होत नाही. उदर समाता अन्नले नाही समाता चीर, अधिकाही संग्रहणा करे तिसका नाम फकीर. पोटापुरते अन्न घेई तैसे वस्त्र झाकण्यापुरते शरीर, संग्रह न करी लोभी गुंतुनी याहूनही नाव त्याचे फकीर. पोटापुरते अन्न आणि शरीर झाकण्यापुरते वस्त्र जो मागून घेतो, मात्र अतिलोभात गुंतून याहूनही अधिक संग्रह जो करीत नाही त्यालाच फकीर असे म्हणतात. सहज मिले सो दूध है, मांगी मिले सो पानी, कहे कबीर वो रक्त है जामे ऐचा तानी. सहज मिळे ते दूध मागता मिळे ते पाणी, रुधिराचा प्याला तोची जो मिळे ओढा ताणी. न मागता सहजासहजी जे मिळते ते दूध समजावे, मग भले ते पाणी का असेना. तसेच मागून मिळेल ते पाणी समजावे, मग भले ते दूध का असेना. मात्र ओढाताण खेचाखेची जुलूम जबरदस्तीने मिळते ते तर रक्तच असते, किंवा तो तर रुधिराचा रक्ताचा प्यालाच असतो. पाचशे एकोणीस. आब गया आदर गया नैनन गया स्नेह, ये तीनों तबही गए जबही कहा कछु देह. आब गेला मान गेला ऐसा गेला नेत्रीचा स्नेह भाव, हात पसरता ती नाही जाती जाई सर्वस्व उपजेही न तुच्छ भाव. एकदा का हात पसरले, याचना केली, भीक मागितली की अशा मागणाऱ्याचा आब, सन्मान, मान आणि त्याच्याबाबत पूर्वी इतरांच्या नजरेत असणारा स्नेह, प्रेमभाव अजिबात नष्ट होतो. आब, मान, स्नेह तीनही जातात आणि त्या कारणाने मागणाऱ्याचे जणू सर्वस्वच जाते. पूर्वीच्या उत्तम भावांची जागा आता हीनता आणि तुच्छता घेते. अनमांगा उत्तम कहा मध्यम मांगी जोलेय, कहे कबीर निकृष्टी सो पर घर धरना देय. विना मागणी मिळता उत्तम मध्यम मागुनी मिळता अति नीचतेची समजा, जरी मिळे घर घर जाता. न मागता एखादी गोष्ट मिळाली तर ते उत्तम समजावे, मागून काही मिळाले तर मध्यम समजावे. मात्र घरोघरी जाऊन जरी काही कधी क्वचित मिळाले तरी ते अत्यंत हीन नीच समजावे. सारांश सहजासहजी मिळते ते उत्तम, मागून मिळते ते मध्यम, मात्र घरोघरी जाऊन मागणे हे अत्यंत अधम नीच आहे. मग काही मिळो किंवा न मिळो. प्रकरण एकवीस.
साधूची वेशभूषा आणि त्याचे वास्तव. माला तिलक लगायके भक्ती न आई हात, दाढी मूछ मुंडायके चले दुनी के साथ. गळा माळा टिळा भाळा दाढी मिशा करी साप, केस मुंडुनी जगा संगे हाती नाही भक्ती येत. भक्ती केवळ दाढी मिशा केस सफाचट करून मुंडन करून जगावर राहिल्याने साध्य होत नाही. तसेच गळ्यात तुळशी रुद्राक्षाच्या माळा घालून किंवा कपाळावर केशर चंदन किंवा कपाळावर केशर चंदनाचा टिळा लावून कोणी खराखुरा भक्त होऊ शकत नाही. मला मन मैला तन उजरा बगुला कपटी अंग, तासो तो कौवा भला तन मन एकही अंग. मन मलिन तन सतेज शुभ्र बगळ्या परी कपटी राहती अनेक, तन मन एक रूप का कसम तरी तो भला राही एकही एक. बगळ्यासारखे शुभ्रवर्णी सतेज व आकर्षक दिसणारे मात्र अंतःकरणातून बगळ्यासारखे कपटी लबाड असणारे या जगात अनेक असतात. त्यांच्यापासून नेहमीच सावध व जपून राहिले पाहिजे. अशा लोकांपेक्षा आत व बाहेर एकरूपच असलेले, तन व मनानेही कावळ्यासारखे काळे असलेले उघड उघड लुटारू व डाकू परवडले. लबाडांपेक्षा लुटारू डाकू यासाठी बरे वाटतात, कारण ते निदान ओळखू तरी चटकन येतात. बाबा पहिरे सिंह का चले भेड की चाल, बोली बोले सियार की कुत्ता खावे काल. सिंहवेश धारण करी चाले मेंढ्याची चाल, कोल्ह्या समधूर्त भाषण करी परी कुत्रा त्यांचा काल. सर्व लोक शूरवीराचा आव आणतात, पण आतून अत्यंत भित्रे असतात. त्यांची भाषा लबाडीची असते. असे लोक जीवनात यशस्वी होऊ शकत नाहीत. सिंहाचा वेश आणि मेंढ्यांची चाल म्हणजे वर्तन घाबरटासारखे असल्यास आणि भाषा कोल्यासारखी कितीही फसवी लबाडीची असली तरी अशांना कुत्रा ओळखतोच ओळखतो व तो त्यांचा काल बनतो, त्यांना मारून खातो. सारांश लबाडांची लबाडी उघडी पडली की लगोलग त्यांचा खेळ खलास होतो. लबाडी फार काळ चालत नाही, यशस्वी होत नाही. चाल बगूल की चलत है बहुरी कहावे हंस, ते मुक्ता कैसे चुंगे पडे काल के फंस. बगळ्याची चाल चाले जरी हौस आपणा समजती, त्यांना मोती कधी न लाभजे माया मोह चक्री फसती. स्वतःला हौस समजणारे पण बगळ्याची चाल चालणारे म्हणजे कपटी लबाड यांना कधीही मोक्षरूपी मोती, आत्मज्ञानरूपी रत्न हस्तगत होऊ शकत नाही. असे लबाड लोक कायमस्वरूपी संसाराच्या माया मोहचक्रात अडकलेले असतात व राहतातही. सारांश लबाडांना मोक्षरूपी मोती लाभत नाही.
तन को जोगी सब करे मन को करे न कोय, सहजय सब सीधी पाये जो मन जोगी होय. तन जोगी सर्व सती मन जोगी नसे कोणी, मन जोगी जरी असे तरी सर्व सिद्धी त्याचे चरणी. दर्शनी साधू सकृतदृष्ट्या किंवा वरकरणी साधू अनेक असतात, मात्र ते सारे तनजोगी म्हणजे योग्याची शारीरिक लक्षणे धारण करणारे असतात. ते खरेखुरे योगी तपस्वी वैराग्य मनाने धारण केलेले असतात. अशा मनजोग्यांच्या चरणी साऱ्या वृद्धी सिद्धी त्यांनी कशाचीही व काही अपेक्षा केली नाही तरी वळंगत किंवा लोटांगण घालीत असतात. जो मानुष गृहधर्म उतराखय शील विचार, गुरुमुख बाणी साधू संग मनवच सेवा सार. गृहस्थ असे राखे उत्तम शील विचार नम्रत्वाने वागे, तरी साधू संग करी सेवा तरी पावे साफल्य त्या योगे. गृहस्थ धर्म स्वीकारून उत्तम शील व चारित्र्य त्यांची जपणूक करणारा, नम्रत्वाने वागणारा विचारी माणूस साधू संग आणि साधुत्वपूर्ण आचरण व साधू सेवा यामुळे जीवनात साफल्य मिळवतो, यशस्वी होतो. कवी तो कोटिक कोटी है सिरके मूढे कोट, मनके मूढे देखी करिता संगली जय ओट. कोटी कोटी कवी असती तैसे शिरमुंडन ही कोटी करती, मनमुंडन जे करती त्या सवे परी योग्य आश्रयाणी वसती. काव्य करणारे कोटी कोटी कवी आहेत आणि आपले डोके भाजून सफाचट मुंडन करणारेही असंख्य आहेत. मात्र हा देखावा झाला ज्याला भुलणे योग्य नाही. असे ढोंगी व दांभिक लोक अनुकरण योग्य नसतात. मात्र ज्यांनी मनाचे मुंडन केले म्हणजे जे माया मोह इच्छा ऐषणा यांचा सहज त्याग साधून अमन किंवा नमन योगी झाले ते मात्र परमशांतीपद प्राप्त केलेले साधू. इतरांनी त्यांचे अनुकरण करावे आणि त्यांच्या पायाशी आश्रय वस्ती करून त्यांच्याकडून उपदेश मिळवावा अशा योग्यतेत असतात. मनमुंडन म्हणजे अमन किंवा नमन किंवा मनोलय साधलेले पुरुष, सत्पुरुष जे मायामोहापासून पूर्णपणे दूर असतात. बोली ठोली मसखरी हंसी खेल हराम, मदमाया औ इस्तरी नहीं संतन के काम. उलट सुलट बोलणे विवाद वाद, चेष्टा थट्टा मस्करी, अहंकार माया लालच स्त्रीची साधू कधी ना धरी. साधू संत उलट सुलट भास्कर बोल, वादविवाद, चेष्टा मस्करी, अहंकार, माया, स्त्री वासना यामध्ये अजिबात रुची नसलेले असतात. ते या साऱ्यांपासून विवर्जित, अस्पर्श व अलिप्त असतात. गिरही सेवये साधू को भाव भक्ती आनंद, कहे कबीर बैरागी को निर्बाणी निरदुंद. भावभक्तीने साधू सेवता गृहस्थ पावे आनंद, कबीर सांगे बैरागी तो मौनी आणि निर्द्वंद्व. गृहस्थाश्रमी माणसाने अत्यंत भावभक्ती पूर्णतेने साधू वैरागी यांची सेवा करावी की ज्या योगे अशा संसारी माणसांना मनशांती व आनंद यांचा लाभ होतो. वैराग्य स्वीकारलेले साधू संन्यासी बैरागी निर्बाणी म्हणजे वाणी नष्ट केलेले शांत व मौनी म्हणजेच मुनी असतात. तसेच ते निर्धुंद, धुंद म्हणजे हुल्लड, निर्धुंद म्हणजे हुल्लडीपासून, द्वंद्वापासून, भांडणापासून, द्वैतापासून दूर असलेले निर्द्वंद्वी असतात. ते समत्वाच्या अधीन असलेले समदृष्टीचे असतात. समदृष्टीने सर्व आचार व्यवहार करतात तेच खरेखुरे साधू. म्हणूनच साधू संत नेहमीच समाधीत असतात. समत्वाच्या अधीन असणे यालाच समाधी म्हणावे. पाचशे तीस. माला तिलक तो भेष है राम भक्ती कछु और, कहे कबीर जिन पहिरिया पाचौ राखै ठौर. माळा टिळा केवळ उपचार बाह्यांग देखावा, रामभक्ती या वेगळी राही जेथे पंचेंद्रियांशी आळा. गळ्यात रुद्राक्ष तुळशीच्या माळा, कपाळाला चंदन कस्तुरी टिळा, हा तर बाह्य देखावाचा उपचार आहे. असा देखावा करणारा सच्चा भक्त असेलच असे नाही, नव्हे तो तसा नसतोच. रामभक्तीचे मर्म रहस्य वेगळेच आहे. खरी रामभक्ती जेथे आहे तेथे कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा या पंचज्ञानेंद्रियांवर खडा पहारा ताबा असतो. रामभक्ती असते तेथे पंचज्ञानेंद्रिय स्वैराचारी आणि कामवासना, विषयलोभ, मायामोह, विकार यात गुंतलेली कधीच नसते. त्या कारणाने पंचकर्मेंद्रिय ही सदाचारी असतात. म्हणूनच रामभक्त तोच जो कधीही विभक्त द्वैती नसतो आणि जो पंच ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियांच्या जाळ्यामध्ये अडकत नाही. पाचशे एकतीस. घर में रहे तो भक्ती करू, नातर करू बैराग, बैरागी बंधन करे ताका बडा भाग. घरी राहता संत जन भक्ती करी, अन्यथा राही विरागी. बैरागी जरी पसे मोह जाली, समजा तोही अभागी. गृहस्थाश्रमी माणसाने संसारात असताना साधू संतांची भक्ती अवश्य करावी. ते न जमेल तर अंगी वैराग्य बाणवावे. वैरागी म्हणून राहणाराही जर सांसारिक मोहपाशात अडकला तर त्याचे ते मोठेच दुर्दैव समजावे. सारांश भक्ती व वैराग्य हे सदा सर्वकाळ सर्वांनाच अवश्य ठरते. पाचशे बत्तीस. बैरागी बिरकत भला, गिरही चित्त उदार, दोऊ चौकी खाली पडे ताको वारण पार. संतांसाठी वैराग्य मुक्ती, ऐसी गृहस्थासी उदार हृदयता, आपापल्या गुणा जरी चुकती तरी हितकल्याणा चुकती. संतांसाठी वैराग्य व त्यातून प्राप्त होणारी मुक्ती अत्यावश्यक आहे. तसेच संसारी जनांसाठी, गृहस्थाश्रम आचरणाऱ्यांसाठी उदार मनस्कता, उदार हृदयता, मनाचा दिलदारपणा आवश्यक आहे. जर या दोघांना या त्यांच्यासाठी अत्यावश्यक ठरणाऱ्या गुणांचे नीट पालन करता आले नाही अथवा त्यात त्यांना अपयश आले तर उभयतांचे कल्याण होऊ शकणार नाही. पाचशे तेहतीस. शब्द विचारे पथचले ज्ञान गली दे पाव, क्या रमता क्या बैठता क्या गृह कंदला छाव. शब्द ज्ञान उत्तम विचार करीत ज्ञानी जेथे जाई, ज्ञान प्रकाश पसरे त्या मार्गी, राहो घरी वा वृक्ष सावली. उत्तम ज्ञान संपृक्त शब्द व सुविचार त्यांचा प्रसार करीत किंवा उधळण करीत ज्ञानी जेथे जेथे जातो तो मार्ग ज्ञान प्रकाशाने उजळून निघतो. मग असा ज्ञानी राहो घरात किंवा वृक्षतळी, वृक्षाच्या सावलीत म्हणजे कंदला छाव म्हणजे वृक्षाच्या सावलीत राहो किंवा वृक्षतळी राहो किंवा घरात राहो, ज्ञानी हा खरे तर आदित्यच असतो. ज्ञानी पळवी अज्ञान सूर्य पांगवी, तम अंधार आहेच खरे. ज्ञानी पळवी अज्ञान सूर्य पांगवी, ज्ञानी अज्ञान सूर्याला दूर पळवतो आणि तम अंधार नष्ट करतो हेच खरे. तर अशा तऱ्हेने एकवीस प्रकरणापर्यंत म्हणजे पाचशे तेहतीस दोह्यांपर्यंत आज आपण आपले निरूपण केले. पुढील निरूपण उद्यापासून पुढे यथास्थित सुरू करू. तोपर्यंत आपणा सर्वांना चालू दिवसाच्या शुभकामना. अस्तु, कल्याणमस्तु. धन्यवाद.